आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
संघ अपर तहसील कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने कार्यालयीन गतिमानता अभियान या अंतर्गत शासनाच्या ज्या नाविन्यपूर्ण योजना आहेत त्याची लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आपण एक आढावा बैठक घेणार आहोत. ही आढावा बैठक दिनांक 7 फेब्रुवारी शुक्रवार श्री गुरु बसव विद्या मंदिर संघ येथे सकाळी 10 वाजता आढावा बैठक घेणार आहोत. यामध्ये शासनाच्या नाविन्यपूर्ण योजना ज्या की ॲग्रीस्टॅक योजना असेल, म्हणजे फार्मर ID, त्याचबरोबर ई पीक पाहणी, लक्ष्मी मुक्ती योजना आणि इतर ज्या नाविन्यपूर्ण योजना आहेत त्याचा देखील लोकांपर्यंत योजना पोहोचवण्यासाठी आपण मार्गदर्शन करणार आहोत. या मीटिंगसाठी संघ कार्यक्षेत्रातील 51 ग्रामपंचायतीचे सर्व सरपंच, त्याचबरोबर पोलीस पाटील, आमचे सर्व भागातील मंडळाधिकारी, तलाठी, आशा वर्कर, कोतवाल, त्याचबरोबर CSC centre धारक, त्याचबरोबर ई पीक पाहणीचे सहाय्यक या सर्वांना मी या मीटिंगसाठी उपस्थित राहण्याचे आवाहन करत आहे, जेणेकरून शासनाच्या ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत त्याचा प्रचार प्रसार व्हावा हाच उद्देश आहे. आणि मी सर्वांना आवाहन करते की यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.